आपल्या सेवाभावी वृत्तीने अनेक वर्ष महाडच्या वैद्यकीय क्षेत्रात भरीव योगदान करणाऱ्या डॉक्टर रमेश नाईक आणि डॉक्टर संजीव गोखले यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करून फ्रेंड्स ग्रुप ऑफ महाड या महाडच्या ऐतिहासिक क्रिकेटचे वैभव असणाऱ्या संस्थेने अनोख्या पद्धतीने माणिकराव जगताप स्मृती चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन केले. महाड क्रिकेटची पंढरी समजल्या जाणाऱ्या चांदे क्रीडांगणावर कैलासवासी अनंत शहा क्रीडा नगरीत अकरा ते चौदा एप्रिल दरम्यान या विद्युत झोतातील मर्यादित षटकांच्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून स्पर्धेत प्रथम क्रमांकासाठी रोख रुपये एक लाख पन्नास हजार, द्वितीयसाठी एक लाख तर तृतीयसाठी पन्नास हजार रुपये व आकर्षक चषक तसेच अन्य इतर बक्षिसांची रेलचेल देखील पाहावयास मिळणार आहे. या प्रसंगी सन्मानमूर्ती डॉक्टर नाईक आणि डॉक्टर गोखले यांच्यावर पुष्पवृष्टी आणि औक्षण करून अनोख्या पद्धतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर, डॉक्टर गोखले यांच्या पत्नी डॉक्टर शर्मिला गोखले, डॉक्टर नाईक यांच्या पत्नी सौ नाईक, माजी नगराध्यक्षा सौ स्नेहल जगताप, वरिष्ठ नेते हनुमंत उर्फ नाना जगताप, प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर, पर्ण फाउंडेशनचे डॉक्टर प्रभाकर जाधव, माजी नगराध्यक्ष सूर्यकांत शिलीमकर सर, फ्रेंड्स ग्रुपचे अध्यक्ष सुदेश कळमकर, माजी नगराध्यक्ष संदीप जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार श्रीकृष्ण बाळ यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यानंतर स्नेहल जगताप आणि उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते डॉक्टर नाईक आणि डॉक्टर संजीव गोखले यांना शाल, श्रीफळ व गौरवपत्र देऊन जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी दोन्ही डॉक्टरांनी आपले मनोगत व्यक्त करून फ्रेंड्स ग्रुपने त्यांच्या कार्याची दखल घेतल्याबद्दल मनापासून आभार मानले. स्नेहल जगताप आणि शिलीमकर सर यांनी देखील मनोगत व्यक्त करून दोन्ही डॉक्टरांच्या कार्यकर्तृत्वाची ओळख उपस्थित जनसमुदायास करून देत स्वर्गीय आमदार माणिकराव जगताप यांच्या स्मृतीस देखील उजाळा दिला. या संपूर्ण कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन कवी गंगाधर साळवी यांनी तर आभार प्रदर्शन माजी नगराध्यक्ष संदीप जाधव यांनी केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करून पहिल्या सामन्यातील उभय संघांच्या खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महिलांसाठी सामने पाहण्यासाठी खास महिला कक्षाची व्यवस्था करण्यात आली होती. त्या महिला कक्षात बसून स्नेहल यांनी क्रिकेट सामन्यांचा मनमुराद आनंद घेतला. अत्यंत देखण्या नियोजन व आयोजनासाठी फ्रेंड्स ग्रुप महाडची ख्याती असून या स्पर्धेसाठी पहिल्याच दिवसापासून क्रीडा रसिकांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळत आहे आणि स्पर्धेच्या अंतिम सामन्यापर्यंत ही गर्दी निश्चितच वाढणार असल्याचे स्पर्धेच्या आकर्षक व देखण्या स्वरूपावरून दिसून येत आहे.
सर्व मान्यवरांचे सुद्धा आभार आहेत. आपण आलात आपण आलात या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि अगदी या कार्यक्रमाची सुद्धा उंची वाढवली, त्याबद्दल.
महाडमधील अतिशय सन्माननीय आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्वांचा या ठिकाणी आपण गौरव जीवन गौरव सोहळा या निमित्ताने पार पाडला. त्याच्यामध्ये आदरणीय नाईक सर आणि आदरणीय डॉक्टर गोखले सरांचा आपण ह्या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांना आपण स- अ, सन्मानित केलं. खरं तर आज हे करत असताना फ्रेंड्स ग्रुप ही जी संकल्पना आहे ती स्वर्गीय माणिकराव जगताप साहेबांची ही संकल्पना आज अविरतपणे तीन दशकांपासून सुरू झालेली ही जी परंपरा आहे फ्रेंड्स ग्रुपच्या माध्यमातून आजचं जनरेशनसुद्धा त्याच पद्धतीने कार्यरत ह्या फ्रेंड्स ग्रुपच्या माध्यमातून राहत असताना निश्चितपणानं आनंद होतो आणि कुठेतरी समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करणाऱ्या आणि उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सन्मान करत असताना फ्रेंड्स ग्रुपचं हे वेगळंच ह्यावेळेला आपल्याला उपक्रम पाहायला मिळाला. निश्चितपणानं आनंद होत आहे.
नमस्कार, नमस्कार. आज सगळ्यात प्रकर्षाने आठवण होते ते स्वर्गीय आबांची. म्हणजे फ्रेंड्स ग्रुपनी हा आमचा कार्यक्रम ठेवला आणि त्याच्यात आबा नाहीत हे माझ्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. आबांबरोबर घालवलेले कित्येक तास मला आता आठवले आणि मी सगळ्या फ्रेंड्स ग्रुपला धन्यवाद देतो की आमच्या थोड्या बहुत कार्याची त्यांनी दखल घेऊन आमचा सत्कार केला. यापुढे फ्रेंड्स ग्रुपला सगळे पुढचे कार्यक्रम यशस्वी व्हावेत, नवीन नवीन कार्यक्रम व्हावेत यासाठी शुभेच्छा देतो.
हा कार्यक्रम अतिशय उत्तम झाला. आम्हाला खरं अपेक्षा नव्हती की आमचा गौरव कोणी करेल, कारण रिटायर होऊन बरीच वर्ष झाली, बहुतेक कुणाचं लक्ष गेलं नव्हतं, पण फ्रेंड्स ग्रुपनं आमच्याकडे लक्ष दिलं. आम्ही त्यांचे आभारी आहोत. मी आणि डॉक्टर गोखले हे अतिशय आभारी आहोत. आणि आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. फक्त त्यात एक मला भाषण करायला लावलं ते जरा चुकलं थोडंसं जरा, पण बाकी बापूजी आमच्या तयारीने आले ते, त्यामुळे त्यांनी सुंदर भाषण केलं. सगळ्यांचे आभारी आहोत आम्ही आणि आबांची कृपा. Thank you. फार आभारी आहोत आम्ही सगळ्यांचे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.